नमस्कार. आजच्या कवितेचं नाव येरे येरे पावसा. येरे येरे पावसा रे, तुला देतो पैसा. येरे येरे पावसा रे, तुला देतो पैसा. पैशासाठी सांग का रे वागला तू ऐसा. येरे येरे पावसा रे, तुला देतो पैसा. पैशासाठी सांग का रे वागला तू ऐसा. तुझ्या सरी नरे माझं घर गेलं वाहून. तुझ्या सरी नरे माझं घर गेलं वाहून. काय करू सांग तुझं भरलं मडकं घेऊन. काय करू सांग तुझं भरलं मडकं घेऊन. हाती आलं मडकं, गेला धन धान पैसा. पैशासाठी सांग का रे वागला तू ऐसा. पैशासाठी सांग का रे वागला तू ऐसा. वाहताना पाहिली मी गुर आणि ढोर. वाहताना पाहिली मी गुर आणि ढोर. कुत्री मांजर कोंबड्या आणि छोटी छोटी पोर. कुत्री मांजर कोंबड्या आणि छोटी छोटी पोर. वाहुनिया गेला आणि हौसा नवसा गवसा. वाहुनिया गेला आणि हौसा नवसा गवसा. पैशासाठी सांग कार वागला तू ऐसा. पैशासाठी कार सांग वागला तू ऐसा. माय बाप भाऊ बहिणी वाहताना पाहिले. माय बाप भाऊ बहिणी वाहताना पाहिले. फाटलं काळीज तसं आता शिवाच राहिले. फाटलं काळीज कसं आता शिवाच राहिले. तूच सांग जगू कसा त्यांच्या विन ऐसा. तूच सांग जगू कसा एकला मी ऐसा. पैशासाठी सांग कार वागला तू ऐसा. पैशासाठी सांग कार वागला तू ऐसा.
बालपण माझं त्यात वाहुनिया गेलं. बालपण माझं त्यात वाहुनिया गेलं. सावडण्या राख त्याची मला मोठं केलं. सावडण्या राख त्याची मला मोठं केलं. तूच आता सखा माझा, वागू नको ऐसा. तूच आता सखा माझा, वागू नको ऐसा. पैशासाठी सांग कार वागला तू ऐसा. पैशासाठी सांग कार वागला तू ऐसा. ये रे ये रे पावसारे, तुला देतो पैसा. पैशासाठी कार सांग वागला तू ऐसा. पैशासाठी कार सांग वागला तू ऐसा. पैशासाठी कार.